नाशिक, बुलढाणा आणि आता तेलंगणा असा लगातार तिसरा पॉईंट आपला सुपरहिट झाला आहे, जो सहस्त्रकुंड धबधब्यापासून दक्षिणेस 11 किलोमीटर आहे. याही शेतकऱ्याचा मागचा 500 फुटाचा पॉईंट फेल होता, 350 फूट पॉईंट झाला आहे. फुल 2 इंच पाणी लागलं आहे 2-3 ठिकाणी. व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच या व्हिडिओमध्ये तूर पिकामधील फुलगळीविषयी अतिशय प्रभावी औषध आणि एकदम स्वस्त औषध आणि ब्रँडेड कंपनीचं औषध या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची फवारणीची प्रोसेस तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तसेच एका मिनिटामध्ये हवामानाचा आढावा घेणार आहे. मागच्या काही दिवसामध्ये आपण अंदाज दिले होते मॉडेल वाईज, जो हवामान विभागाचा अंदाज होता की महाराष्ट्रामध्ये ज्या काही बातम्या माजवल्या जात होत्या पावसाच्या, की मॉडेल किंवा भारतीय हवामान खात्याने राज्यामध्ये पावसाची शक्यता कुठेही वर्तवलेली नव्हती. मला नाही वाटत कुठे राज्यामध्ये पाऊस झाला, एखाद्या ठिकाणी 2-4 थेंब पडले असतील, त्यातून सुद्धा काही गोष्टींना पुन्हा वाव मिळतो की खूप मोठं धुकं येणार आहे, धुई येणार आहे. आणि काही कंपन्यांच्या माध्यमातून जे काही शेतकरी जोडलेले आहेत कोणाच्या यूट्यूब चॅनलशी, त्यांना औषध विकण्याचा फंडा या ठिकाणी काही ठिकाणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मी ज्या कंपनीचं नाव तुम्हाला सांगणार आहे त्या कंपनीचं ना माझं काही घेणं देणं नाही. मी तिचा रिझल्ट सलग 10 वर्ष घेतलेला आहे त्या औषधाचा, म्हणून तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदम स्वस्तातलं औषध आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर कळतील. अगोदर आपण व्हिडिओ पाहूयात की कशा पद्धतीनं आपल्या कालच्या 23 नोव्हेंबरच्या पॉईंटला पाणी लागलंय. आता येऊयात महत्त्वाच्या विषयाला, तूर पिकामध्ये येणारे फुलं आणि त्यातून लागणाऱ्या शेंगा. आता तूर पिकाला येणाऱ्या फुलातून जेवढ्या प्रमाणात तूर पिकाला फुलं येतात तितक्या प्रमाणात त्याला शेंगा का लागत नाहीत, तर त्या झाडामध्ये असलेली कॅपेबिलिटी तेवढेच शेंगा तेवढेच फळं झाड धरत असतं, बाकीचे फुलं हे आपोआप गळतात. त्याला कुठलाही पर्याय तुम्ही केला तरी जेवढे फुलं तूर पिकाला येणार आहेत तेवढे आपल्याला टिकवता येणं शक्य नाही. त्यासाठी तुम्ही काही खताचं नियोजन करून जास्तीत जास्त फुलं टिकवण्याचा प्रयत्न तिथं करू शकता. जसं की 05234 असेल किंवा फुलगळीसाठी प्लॅनोफिक्स. आता 140 रुपयामध्ये 4 एकर क्षेत्र तुमचं फवारणी होणार आहे. तुमच्या भागात जर धुईधुका आलं असं तुम्हाला वाटत असेल किंवा फुलगळ जास्त प्रमाणात होते असं तुम्हाला वाटत असेल तर प्लॅनोफिक्स जे बायर कंपनीचं आहे, पर पंप फक्त 5 ml घ्यायचं आहे. तुम्ही 6 ml जरी घेतलं तरी तुमचे फुलगळ होऊ शकते. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. एका एकरामध्ये तुमचे जर 4 पंप होत असतील तर तुम्ही 5 मिली प्लॅनोफिक्स प्लस 05234 कुठलंही एखादं बुरशीनाशक घ्या, खूप काही महागाचं घेण्याची गरज नाही. 22 टीन, M45, प्रोपिकोनाझोल, हेक्झाकोनाझोल, आणखी किती कंपन्या आहेत माहीत नाही, प्रत्येकाचे नावं घेणं शक्य नाही. टिल्ट असेल, कुठलंही घ्या, तुम्हाला जे आवडेल ते. त्यानंतर एक इमॅमॅक्टिन बेन्झोएट हे एक कीटकनाशक झालं. पूर्ण एक नंबरची फवारणी आपली तयार झाली. तुम्हाला बाकी कुठल्याही औषध मारण्याची गरज नाही. आणि जर तुमची तूर दाटलेली असेल किंवा एका एकरामध्ये तुमचे 5-6 पंप होत असतील, 5च्या वरती पंप होत असतील, तर तुम्ही 4 ml Planofix घ्या आणि 05234 घेताना 50 ग्राम घ्या, जेणेकरून आपलं जे काही इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे किंवा प्लॅनोफिक्स आहे याचे रिझल्ट जे आहेत ते मायनस होणार नाहीत. त्यामुळं जो 05234चा डोस तुम्हाला 100 ग्रॅम, 70 ग्रॅम, 80 ग्रॅम सांगितला जातो, तो तुम्ही 40 ग्रॅम, 30 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम, जास्तीत जास्त 50 ग्रॅम घ्या. निश्चित तुम्हाला या फवारणीचा फायदा होईल. आणि मी बायर कंपनीचं जे काही प्लॅनोफिक्स तुम्हाला दाखवलं आहे त्याची तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करा, गुगललासुद्धा सर्च करा. 100 mlची किंमत 140 रुपये ऑनलाईनसुद्धा. मला देवानं खूप काही कला दिली. हे शेतीचं काम करता करता पाणी शोधक, एक चांगल्या प्रकारचा पाणी शोधकसुद्धा मला बनवलं आहे, एक शेतकरी बनवलं आहे आणि एक चांगल्या प्रकारचा कार मेकॅनिकसुद्धा मी आहे. त्यामुळं मला पैसे वगैरे कमवायचे अशी आशा अपेक्षा नाही आहे आणि ती मुळातच नसणार आहे. जे देवानं जी काही मनगटात ताकद दिली ती भरपूर दिली त्याच्या आशीर्वादानं. आणि हवामानाचा अंदाज असा आहे की राज्यामध्ये कुठेही पुढील 3 ते 4 तारखेपर्यंत किंवा 5 तारखेपर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज नसल्याचा सध्याचा मॉडेलचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. तसे काही मागचे 2 अंदाज मी टाकलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला मॉडेल बाजूला दिसत असतील, स्टेप बाय स्टेप बघू शकता तुम्ही. 27 तारीख, 28 तारीख, 29 तारीख, 30 तारीख, 1 तारीख, 2 तारीख, कुठं काही प्रणाली दिसते तुम्हाला चक्रीवादळ कुठं महाराष्ट्रावर येताना? हा निसर्ग आहे, कधी काय बदल होतील ते नाही सांगता येत, परंतु सटीक आणि चांगली माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. मी सरासरी हवामान अंदाज बंद केलेत, कारण कमेंट सेक्शन खूप वाईट येतात हवामान अंदाजाला, त्यामुळं मी देत नसतो. आणि व्हिडिओ कसा वाटला निश्चित सांगा. बोरवेल पॉईंटबद्दल तुमचे प्रश्न असतील तरी विचारू शकता, कार रिलेटेड असतील तुम्ही अल्टोपासून स्कोडापर्यंत प्रत्येक प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पाणी शोधण्याबद्दलसुद्धा प्रत्येक प्रश्न तुम्ही विचारू शकता. शेतीबद्दल तुम्हाला नॉलेज नसेल, नवीन असाल तरी तुम्ही फोन करू शकता. फोन नंबरसुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. बाकी धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.